माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांना Say Trees संस्थेच्या माध्यमातून मोफत फळबाग लागवड करण्याची सुवर्णसंधी. Say Trees environmental trust यांच्या वतीने माळशिरस तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना मोफत फळबाग लागवड प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आंबा, चिक्कू, जांभूळ, आवळा, चिंच, फणस, मोसंबी, संत्री अशा प्रकारची रोपे मोफतमध्ये दिले जाणार आहेत. या संधीचा लाभ कोण घेऊ शकतो? ज्या शेतकऱ्यांना यावर्षी फळबाग लागवड करायची आहे, जे शेतकरी एक दिवसीय प्रशिक्षण घेण्यास तयार आहे. प्रशिक्षण मोफतमध्ये दिले जाते. प्रशिक्षणामध्ये कोणत्या गोष्टी शिकवल्या जातात? फळबाग लागवडीचे तंत्रज्ञान, झाडांचे योग्य संगोपन, झाडांचे योग्य लागवड पद्धत, कीड व रोग व्यवस्थापन, संस्कृत शेतीसाठी मार्गदर्शन. प्रशिक्षणास उपस्थित राहणे अनिवार्य आहे. जे शेतकरी प्रशिक्षण घेतील त्यांना संस्थेच्या माध्यमातून झाडे मोफत दिली जातील. शेतकरी बांधवांनी या सुवर्णसंधीचा अवश्य लाभ घ्या आणि प्रकल्पाचा भाग म्हणून पर्यावरण संरक्षणास हातभार लावावा. ज्या शेतकऱ्यांना मोफतमध्ये फळबाग लागवड करायची आहे त्यांनी तालुका प्रतिनिधींशी संपर्क साधावा. दादा वाघमोडे, 7887475002. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.